तुम्ही पुढे या की शर्ट लावून. हां, नाही, तिकडे सरक बस म्हणजे आपण व्यवस्थित. हां, यानंतर मुख्य लोणंद यांच्या वतीनं आपण आज ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची एकशे चौऱ्याण्णवी जयंती या लोणंद नगरीमध्ये आपण संपन्न करतोय, साजरी करतोय. सावित्रीबाई फुलेंना नतमस्तक होण्यासाठी या जयंतीचा त्यांचे विचार आचरणात आणण्यासाठी आपण आज हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. कार्यक्रमाची सुरुवात आपण सावित्रीबाई फुले, राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले, राष्ट्रमाता जिजाऊ, राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी संचालकाच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून आपण आपल्या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात करतोय. मी आपल्या पतसंस्थेच्या संचालिका आदरणीय श्वेता क्षीरसागर यांना विनंती करतोय की आपण दीपप्रज्वलन या ठिकाणी करा. राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले यांची एकशे चौऱ्याण्णवी जयंती आपण लोणंद नगरीमध्ये साज साजरी करतोय. आताच महिलांच्या शुभ हस्ते आपण राष्ट्रमाता जिजाऊ, राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले आणि राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा किंबहुना या देशामध्ये राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले यांची एकशे चौऱ्याण्णवी जयंती आपण या ठिकाणी संपन्न करतोय. सावित्रीबाई फुले यांचा जन्म खंडाळा तालुक्यातील नायगाव या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांचा विवाह आदरणीय महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झालेला आहे आणि या दोन्ही दाम्पत्यांचा जन्म आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये झालेला आहे आणि त्या दोन्ही दाम्पत्यांचा जन्म आपल्या या महापुरुषांचा जन्म आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये झाल्यामुळं आपल्या सर्वांना त्यांचा अभिमान असणं गरजेचं आहे. आदरणीय सावित्रीबाई फुले यांची एकशे त्र्याण्णवी जयंती संपून एकशे चौऱ्याण्णव वर्ष झालेलं आहे. प्रत्येक व्यक्ती जन्माला आल्यानंतर जीवन जगत असते, परंतु जो ज्याचा जन्म झालाय तो फक्त स्वतःसाठी जगतो, तो मरतो. पण असे काही महापुरुष आपल्या महाराष्ट्रामध्ये होऊन गेलेले आहेत की स्वतःसाठी जगत जगत जगण्याऐवजी खऱ्या अर्थानं ते दुसऱ्यासाठी जगतात, म्हणून ते महापुरुष होतात.
आपण जगतोय आपल्यासाठी म्हणून आपलं कुणीही पाठीमागे नाव घेत नाही. ठरवलं होतं की आपण जो मार्ग निवडलेला आहे तो सत्याचा मार्ग आहे, त्यासाठी कितीही संघर्ष आयुष्यात करावा लागला तरी शिक्षणापासून आपण दूर हटायचं नाही. महात्मा ज्योतिबा फुलेंनी स्वतःच्या पत्नीला शिकवलं आणि त्यामुळंच आज आपल्यासारखी सर्वसामान्य कुटुंबातील मुलं असतील, मुली असतील, महिला असतील, शिकल्यात आणि समाजामध्ये चांगल्या पद्धतीनं जीवन चाललेलं आहे. म्हणजे क्रांतीची ज्योत सावित्रीबाई फुलेंनी पेटवली नसती, ज्ञानाची ज्योत सावित्रीबाई फुलेंनी पेटवली नसती तर आपलं जगणं मुश्किल झालं असतं, स्वतःच्या पायावर स्वतः उभं राहता आलं नसतं. अशा प्रकारचं आदर्श काम सावित्रीबाई फुलेंनी केले, ते आपल्या नायगावमधील आहे, त्याचा आपल्याला स्वाभिमान असणं गरजेचं आहे. त्यांच्या पुढे नतमस्तक होणं हे आपलं कर्तव्य आहे. अशा प्रकारचे अनेक महापुरुष या ठिकाणी झाले, त्यांचे विचार आचरणात आणणं गरजेचं आहे. विचार तात्पुरते ठेवून आचरणा त्याचं जर आचरण जगल्याच, पण स्वतःसाठी जगण्याऐवजी ज्या वेळेला या देशामध्ये, या राज्यामध्ये महिलांना चूल आणि मूल याच्या व्यतिरिक्त कोणतंही काम नव्हतं, कोणतंही काम दिलं जात नव्हतं, अशा वेळेला सावित्रीबाई फुलेंनी शिक्षणाची ज्योत लावली, ज्ञानाची ज्योत लावली, क्रांतीची ज्योत लावली आणि सर्वांना, महिलांना जर शिक्षणाची सुवर्ण संधी उपलब्ध करून दिलीच, त्याही पेक्षा सावित्रीबाई फुले यांनी या ठिकाणी बहुजन समाज असेल, कष्टकरी असतील, मजूर वर्ग असेल, सर्वांना शिक्षणाची ज्योत पेटवलेली आहे आणि ही ज्ञानाची ज्योत त्यांच्या विचारांनी या ठिकाणी तेवत राहिलेली ज्योत कधीही विझत नाही. अशा प्रकारचा क्रांतिकारक निर्णय त्यावेळेला सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुलेंनी या राज्यामध्ये घेतला आणि पहिल्यांदा मुलींची शाळा या ठिकाणी सुरू केली. मुलींनी शिकलं पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, बहुजनांनी शिकलं पाहिजे, अशा प्रकारचा त्यांचा दृष्टिकोन होता. यामागे त्यांचा हेतू होता की आपला देश विकसनशील व्हायचा असेल तर आपल्या देशातील सर्वसामान्य जनता सर्वांना शिक्षण घेतल्याशिवाय पर्याय नाही आणि त्यासाठी त्यांनी मुलींची शाळा सुरू केली. पहा, प्रवाहाबरोबर जो वाहतो त्याला सहज पोहता येतं, पण प्रवाहाच्या विरुद्ध वाहत असतं त्याला पोहणं कठीण होतं किंवा त्या रस्त्याने जाणं फार अवघड होतं. त्या काळामध्ये मध्ये सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले प्रवाहाच्या विरुद्ध होते, परंतु सत्याच्या मार्गावर ते चालले होते. त्यावेळेला सावित्रीबाई फुले शिक्षण घेत असताना बऱ्याच त्यांच्या अंगावर चिखल फेकले घेतले, शेण फेकले घेतलं, परंतु महात्मा ज्योती विचाराचं आपण आचरण केलं आणि त्यांच्या विचाराचं नायगावमध्ये आज महात्मा सावित्रीबाई फुलेंचा जन्म झालेला आहे. त्यांचे विचार आचरणात आणण्यासाठी मी आणि आमचे सर्व संचालक मंडळ, कृषी पदवीधर, ग्रामसेवक यांनी सावित्रीबाईंचे विचार सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले महिला पतसंस्थेची स्थापना केली आणि त्यांच्या विचाराने प्रेरित होऊन या लोणंद आणि लोणंद पंचक्रोशीतील महिलांना जी काही आर्थिक अडचण येते, स्वतःचा संसार चालवताना जी काही आर्थिक अडचण येते ती दूर करण्यासाठी त्यांचे विचार आचरणात आणून त्यांच्या विचारावर विश्वास ठेवून महान असं त्यांचं कार्य ते पुढं नेलं पाहिजे. आपण सर्वांनी, आपण सर्वजण मिळून पुन्हा एकदा सावित्रीबाई फुलेंच्या चरणी नतमस्तक होऊया. या ठिकाणी मी माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.